नमस्कार, Cook With Vandana Datir या चॅनलमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. पावसाळा सुरू झाला आहे, त्यासाठी आपण इम्युनिटी चांगली टिकवण्यासाठी आपण खास कुळिथाचं म्हणजेच हुलग्याचं सूप तयार करणार आहोत. पावसाळ्यात गरमागरम सूप खूप छान लागते आणि पौष्टिक पण असते. त्यासाठी एक वाटी कुळीथ घेतलेला आहे आपण, ते छान भाजून घ्यायचे आहेत, खमंग असे भाजायचे आहेत, निवडून घेतलेले आहेत आणि हिरवी मिरची, लसूण आणि थोडंसं आलं भाजून घ्यायचे आहेत.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक कप आपण कुळीथ घेतलेले आहेत, छान एक वाटी आणि आलं जिरे याची
ते छान बारीक हे करून घेतलेली आहे, बारीक करून घेतलेले आहेत.
खमंग असे भाजून घ्यायचे आहेत.
आणि हुलगे पण आपले दुसरीकडे भाजून झालेले आहेत, खमंग असे काढून घ्यायचे, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत व ते बारीक असे दळून घ्यायचे आहेत. हे बघा, असे दळून पीठ तयार केलेले आहेत. कढई गरम झालेली आहे, त्यात आपण एक चमचा तेल घातलेला आहे आणि आता फोडणी द्यायची आहे आपल्याला, जिरे टाकायचे आहे फोडणीला. फोडणी छान आपली खमंग द्यायची आहे. जिरे चांगले तडतडले की आपण कढीपत्ता घालणार आहोत. खमंग अशी फोडणी आणि आपण हिरवी मिरचीचा ठेचा तयार करून घेतले, हळद, हिंग, मीठ हे सर्व जिन्नस आपण छान हलवून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे छान. चांगले फ्राय झाल्यानंतर आपल्याला त्यात एक ग्लास पाणी घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला याला छान उकळी येऊ द्यायची आहे. सर्व झाकण ठेवून द्यायचं आहे त्याच्यावर. एक पाच मिनिटांनी त्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि आपण ते बारीक केलेलं पीठ आहे ते दीड चमचा घालणार आहोत आपण. कुळथाचं पीठ केलेलं बारीक दीड चमचा घातले आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. सूप आहे त्यामुळं जरा पातळच करायचं आहे आपल्याला आणि ते गरम गरम प्यायला खूपच छान आणि पौष्टिक असं सूप तयार आहे आपलं. वरून कोथिंबीर घालायची आहे छान.
दोन मिनिटं.
रेडी आहे आपलं कुळथाचं सूप, हुलग्याचंच म्हणजेच सूप. हे पौष्टिक आणि पावसाळ्यामध्ये नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी तुम्हाला बघायला मिळतील. मिश्रण आपलं उकळलेलं आहे छान, त्यात आपण दीड चमचा पावडर केलेली टाकणार आहोत हुलग्याची. त्यानंतर आपण मिक्स करून घ्यायचं आहे छान असं आणि पातळच असतं त्यामुळे उकळी येऊ द्यायची आहे चांगली.
पाहिजे तेवढं आपण करू शकतो. गरमागरम तयार आहे कुळथाचं हुलग्याचं सूप. वरून कोथिंबीर टाकायची आहे छान. उकळी आली की गरमच प्यायचं असतं.
सूप आहे ते सूप. किती? करून घेऊ.